भिवंडी तालुक्यातील भादवड गावामध्ये भादवड ग्रामस्थांच्या वतीने एकनाथ षष्टी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये संपन्न झाले. सप्ताहानिमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थांनी उत्साही असा प्रतिसाद दिला. त्यासोबतच भजन, कीर्तन, हरिपाठ असे विविध धार्मिक कार्यक्रम अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आले होते. त्यासोबतच कालाचं कीर्तन, त्यासोबतच शेकडोंच्या संख्येने वारकरी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. संपूर्ण भादवड ग्रामस्थ या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. म्हणे गोजरिया विठोबा हरे हे नाथ राजी तू सादर, स्वामी काशी तू सादर, स्वामी काशी तू सादर. राम देव तुकाराम, देव तुकाराम.
तूच ये, तू ये असं नाही, पण ज्याला तृप्त होईल. माणसाचं जीवन आहे ना, या दोन शब्दाच्या भोवतीच फिरत आहे. तुम्ही निरीक्षण करा, माणसाच्या जीवनामध्ये कोणाची संगती आहे त्याच्यावरनं त्याच्या जीवनामध्ये चिंता आहे का नाही हे ठरवून घ्या. त्यांनी निरीक्षण करावं, आपण कोणाच्या संगतीत आहे.
आणि ब्रह्मज्ञान सांगून गेले. बंधनो, यांची कीर्तन ऐकण्यासाठी आळंदी पंढरपूरमध्ये लोक 4-4 महिने चातुर्मास संपादन करतात, सोडून ज्ञान प्रबोधन करण्यासाठी पंढरपुरामध्ये थांबतात. बंधूंनो, आपले भाग्य एवढे आहेत की आपल्या गावामध्ये येतात आणि आपल्याला ज्ञान प्रबोधन करून जातात. 33 वर्षामध्ये तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या भाविकांनी कीर्तन ऐकली, बंधू आणि भगिनीने सगळ्यांनी ऐकली, पण मला कोणाकडे परिवर्तन होताना दिसलं नाही. याचं कारण काय आहे? समजून लोक जर समजली असती तर महाभारतासारखा युद्ध कधी झाला नसता. कारण स्वतः भगवान श्रीकृष्ण शिष्टाई करण्यासाठी दुर्योधनाकडे गेला होता, परंतु भगवान श्रीकृष्णाची मागणी दुर्योधनाने झिडकारली आणि महाभारताचा युद्ध अटन झाला. सगळ्या विश्वाच्या वीरांचा नाश झाला. तशी अजून किती वर्ष कीर्तन आहे का? बंधूंनो, आम्ही जिवंत आहोत. महाराज आहेत या ठिकाणाला, चिंतामण महाराज मी आहे. तुमच्या उद्धारासाठी रात्रीचे दिवस करतो आम्ही. नको नको लोकांकडे जातो. सप्ताह काय सामान्य नाही आणि तुमच्या कानापर्यंत तो ज्ञान प्रबोधन पोहोचवतो. पण कोणाला तरी दया आली की मी माझ्या जीवनाचं सार्थक करून घेतो, तरी आम्हाला असं वाटेल हे पैसे आमचे.